नमस्कार, आपण पाहत आहात A TV NEWS. पाहुयात आजची बातमी.
ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी सतीपांगरा पाटीवर रास्ता रोको आंदोलन. आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक एक तास ठप्प. वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमध्ये मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शासनाकडून मदत देण्याच्या मागणीसाठी वसमत तालुक्यातील सतीपांगरा पाटीवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक तासभर ठप्प झाली होती. यंदाच्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे पीक पूर्णपणे नष्ट झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी खांडेगाव सर्कलमधील शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की नुकसानीनंतरही शासनाकडून कोणतीही मदत मिळालेली नाही. खांडेगाव सर्कलमधील आकोली, खांडेगाव, थोरावा, रांजोना आदी गावात घरपडी झाली आहे. त्यांनाही नुकसान भरपाई मिळाली नाही. अतिवृष्टीमुळे शेतातील सोयाबीन, कापूस, मूग यासह विविध पिकांचे नुकसान झालं आहे. शासनाने शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी, अशी मागणी रास्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी उपस्थित महसूल अधिकाऱ्यांना मागणीचं निवेदन देण्यात आलं. आंदोलनाच्या वेळी परभणीचे माजी खासदार तुकाराम रेंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. निवेदनावर शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख अनिल कदम, उपसरपंच श्याम कदम, गोविंदराव ठेंबरे, सरपंच नवनाथ रवंदळे, सरपंच राम साळवे, सरपंच राजू सरडे, सरपंच बाबुराव कदम, गजानन कदम, तुकाराम साळवे, अजय कदम यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तासभर वाहतूक राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक या रास्ता रोको आंदोलनामुळे ठप्प झाली होती. माध्यमांशी बोलताना काय म्हणाले शेतकरी ते पाहूया A TV NEWSवर.
झोपलेलं सरकार आहे, झोपेचं सोंग घेतलेलं हे सरकार आहे. या सरकारला या महाराष्ट्रामध्ये या शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत ह्या दिसत नाहीत का? आज या पावसामुळं मानसिक जीवितहानी झालेली आहे. मग प्राणी या ठिकाणी गेलेले आहेत, म्हशी असतील, जनावर असतील, प्रत्येक शेतकऱ्यांचे या ठिकाणी मरण पावलेले आहेत. शेतकऱ्यांचं पीकसुद्धा गेलेलं आहे, शेतकऱ्यांची जनावरंसुद्धा गेलेली आहेत. एवढं नुकसान झालेलं असताना सरकार आज फक्त बांधावर येऊन फक्त फोटो सेशन करत आहे, पण आज अद्यापर्यंत शासनानं या या सरकारनं कुठेही शेतकऱ्याला मदत केलेली नाही. जर या शेतकऱ्याला मदत जर शासनानं नाही जाहीर केली तर आज जे हे आंदोलन या ठिकाणी या खांडेगाव सर्कलचं होतं, आज यानंतर या मतदारसंघातल्या तालुक्यातलं तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल आणि या सरकारला नेपाळसारखं या ठिकाणी आपण दाखवणार आहोत. जर या ठिकाणी शेतकरी पेटून उठला तर नेपाळ होण्यासारखं या ठिकाणी नेपाळ होण्यासारखं या ठिकाणी काय वेळ लागणार नाही.
ओळखला जातो, परंतु शेतकऱ्यांचं या पावसामुळे एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. या पावसामुळे पिकाचं तर नुकसान झालंच झालं, परंतु शेतकऱ्याची जमीन ठिक जमीन देखील या ठिकाणी जाग्यावर राहिलेली नाही आणि एवढं मोठं नुकसान होऊन देखील सरकार कुठलंही ठोस भूमिका या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाबतीत घेत नाही. कारण सरकारमध्ये अशी भूमिका नाही की शेतकऱ्याला मदत करावी, कारण शेतकरी या ठिकाणी सणासुदी दिवसा असून एकही रुपयाची आमदानी नसून देशोधडीला लागलेला शेतकरी त्यांना पुन्हा जर उभं करायचं असेल तर शासनाने या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट पन्नास पन्नास हजार हेक्टरी मदत करावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. नाही तर या सरकारला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही असं आम्ही शेतकरी म्हणून यांना जाहीर आम्ही असं आवाहन करत आहोत.
वतीनं आज आम्ही सतीपांगरापाटी येथे रास्ता रोको आंदोलन केलं. आमच्या मागण्या होत्या, शेतकऱ्याची सातबारा कोरी करा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्या, शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे द्या व वसमतवरून अकोलीकडे जाणारा जे पूल आहे अकोलीच्या जवळ, त्या पुलावरून दोन वर्षामध्ये दोन माणसाचं हे झाले निधन झालेलं आहे, त्या पुलाचं बांधकाम करा अशी आमची मागणी होती आणि आम्ही ते रास्ता रोको आंदोलन केलं. मला फक्त शासनाला तुमच्यामार्फत शासनाला आणि प्रशासनाला एक सांगायचं आहे, आज दोन वर्षे आमच्या गावामध्ये एकच गांजा झाड एका शेतकऱ्याच्या वावरामध्ये दिसलं होतं. प्रशासनाचे हजार लोक तिथं आले. आज आमच्या गावातलं कितीतरी हेक्टर सोयाबीन कापूस गेले, अजून प्रशासनाचा एकही अधिकारी तिथं थरकलेला नाही. म्हणजे तुम्हाला म्हणजे आम्हाला तुम्ही मग गांजा लावला तरी परवानगी द्या अशी माझी शासनाकडे मागणी आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV NEWSच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.